Hustle कल्चरमुळे पुण्यातील एका तरुणीचा मृत्यू झाल्याचा दावा तिच्या पालकांकडून करण्यात येतोय. अर्न्स्ट अँड यंग या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणाऱ्या Anna Sebastian Perayil या सीए तरुणीचा कामाच्या अतिताणामुळे मृत्यू झाल्याचा दावा तिच्या पालकांनी केलेला आहे. अर्न्स्ट अँड यंग इंडियाच्या पुणे ऑफिसला अॅना 18 मार्चला जॉईन झाली होती आणि तिचा 20 जुलैला मृत्यू झालेला आहे. तिच्या आईने अर्न्स्ट अँड यंग इंडियाच्या प्रमुखांना लिहिलेला ईमेल सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून या प्रकरणी कंपनीच्या कार्यपद्धतीवरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या निमित्तानं बिग फोर कंपन्यांमधील वर्क कल्चरवरती सुद्धा प्रश्न उपस्थित झालेले दिसून येत आहेत. अॅना सेबॅस्टियनच्या आई अनिता ऑगस्टिन यांनी अर्न्स्ट अँड यंग इंडिया कंपनीचे अध्यक्ष राजीव मेमानी यांना एक पत्र लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये कंपनीच्या कार्यपद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. बिग फोर कंपन्यांविषयी, त्यांच्या इथल्या वर्क कल्चरविषयी माहिती घेऊयात आणि या एकूणच वर्क कल्चर संदर्भात आपल्या इथले कायदे काय आहेत, जगभरामध्ये काय घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हसल कल्चर नेमकं आहे काय ते समजून घेऊयात. आता हसल कल्चर हे गेल्या काही वर्षांमध्ये मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये डेव्हलप झालेलं दिसून येते. हे अशा पद्धतीचं वर्क कल्चर आहे की ज्या ठिकाणी हाय वर्क प्रेशर असतं आणि ओव्हर वर्किंग करावं लागतं. कामाचे जे तास जे आहेत ठरवून दिलेले 8 तास 9 तास याच्यापेक्षा जास्त काम करावं लागतं. अगदी छोट्या डेडलाईन असतात हे काम पूर्ण करण्यासाठी आणि या सर्व गोष्टींचा तब्येतीवरती जास्त परिणाम झाल्याचं दिसून येतं. असं हे एकूण हसल कल्चर आहे. हे मॉडर्न वर्क कल्चर आहे ज्याच्यामुळं झोपेचा बळी द्यावा लागतो, एकूण खाणं जे आहे त्याचा बळी द्यावा लागतो आणि एकूणच कुटुंब जे आहे त्याला सुद्धा कमी वेळ द्यावा लागतो. जवळपास सर्व क्षेत्रांमध्ये आता हे हसल कल्चर दिसून येते, पण बिग फोरमध्ये ते जास्त ठळकपणे दिसून येते असा आरोप आहे. आता हा एकूणच विषय चर्चेमध्ये आला. मृत्यू झालेल्या मुलीच्या आईनं कंपनीला जे लेटर लिहिलेलं होतं ते व्हायरल झाल्यानंतर लेटरमध्ये त्यांनी असा आरोप केलाय की कामाचं ओझं, नवीन वातावरण आणि कामाचे अधिक तास याच्यामुळं ॲना शरीराने व मनाने थकलेली होती. या सगळ्याचा तिला शारीरिक, भावनिक आणि मानसिक त्रास झाला. चिंता, निद्रानाश आणि तणाव याच्यामुळे ती खचून गेली होती. कठोर परिश्रम व चिकाटी ही यशाची गुरुकिल्ली आहे यावरती विश्वास ठेवून ती स्वतःला झोकून देऊन काम करत होती, ज्याने तिचं आयुष्य हिरावलंय. ॲना ज्या टीममध्ये काम करत होती तिथं कामाचं खूप प्रेशर होतं, त्यामुळं या टीममधील तिच्या अनेक सहकाऱ्यांनी नोकरीचा राजीनामा दिलेला आहे. ॲनाचे टीम लीडर तिला प्रोत्साहित करत होते, तू आपल्या टीमची प्रतिमा बदलायला हवी असं ते सांगत होते. मात्र या प्रोत्साहनामुळं ती तिच्या आयुष्याचं नुकसान करते याची तिला जाणीव नव्हती. हे सर्व काही तिने त्यांच्या लेटरमध्ये लिहिलेलं आहे. आता त्यांच्या आईंनी विनंती अशी केलेली आहे की माझ्या मुलीला न्याय सुद्धा मिळायला हवा. आता हे जे काही शब्द त्यांनी वापरलेले आहेत त्या लेटरमध्ये, इनफॅक्ट सर्वच कंपन्यांमध्ये तिथले मॅनेजर अशाच पद्धतीने तिथे जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांना मोटिवेट करत असतात आणि त्यांच्याकडून काम काढून घेत असतात आणि हा सगळ्यांचा अनुभव असेल. कामाच्या ठिकाणी 100% नाही तर स्वतःचे 1000% देण्याचं नवीन वर्क कल्चर समजून घेणं गरजेचं आहे. कामामध्ये 1000% देण्यासाठी झोप, जेवण, कुटुंब आणि स्वतःची स्पेस या सगळ्यांचा बळी द्यावा लागतो. आणि जर का बिग फोरमध्ये जॉब करत असाल तर मग 10,000% त्या ठिकाणी स्वतःचे देणे गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे. आता या बिग फोर नेमकं आहे काय, तर या चार अशा अकाउंटिंग आणि कन्सल्टिंग फर्म आहेत ज्या जगभरामध्ये नावाजलेल्या आहेत. जवळपास सर्वच देशांमध्ये यांचं अकाउंटिंग चालतं. याच्यामध्ये आहे PwC, Deloitte, Ernst and Young आणि KPMG या त्या चार बिग फोर कंपनी आहेत. या अमेरिकेमधल्या चार लार्जेस्ट अकाउंटिंग फर्म्स आहेत. जगभरामध्ये सुद्धा याच सगळ्यात मोठ्या अकाउंटिंग फर्म्स आहेत. आता जर का या कंपन्यांचा आपण एकूण जर का त्यांचा व्यवहार बघितला किंवा मागील वर्षीच्या त्यांच्या जर का आपण एकूण इन्कम जर का बघितलं तर लक्षात येईल की यांना बिग फोर कंपनी असं का म्हणतात. जगभरामधल्या ज्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत या कंपन्यांसाठीचं ऑडिट जे आहे ते याच बिग फोर कंपनीद्वारे केलं जातं. या काय काय प्रोव्हाइड करतात तर auditing, tax consulting, valuation, market research, assurance, legal advisory services हे सर्व काही या बिग फोर कंपनीजकडून प्रोव्हाइड केलं जातं. आता याच्यातल्या डेलॉइट कंपनीविषयी थोडक्यामध्ये सांगतो. डेलॉइट कंपनी जी आहे याची एकूण जर का आपण कर्मचाऱ्यांची संख्या बघितली तर ती जवळपास 4.5 लाखांच्या पलीकडे गेलेली आहे एकट्या 2023 या आर्थिक वर्षामध्ये. यासोबतच या कंपनीचा वार्षिक रेव्हेन्यू जर का आपण बघितला तर तो जवळपास 65 बिलियन डॉलरचा आहे आणि या कंपनीचे 150हून अधिक देशांमध्ये ऑफिसेस आहेत. अर्न्स्ट अँड यंग या कंपनीविषयी जर का बोलायचं म्हटलं तर या कंपनीने सुद्धा 2023 या आर्थिक वर्षामध्ये 50 बिलियन डॉलरचा एकूण रेव्हेन्यू जनरेट केलेला आहे आणि 150हून अधिक देशांमध्ये यांचे सुद्धा ऑफिसेस आहेत. इन्व्हेस्टोपीडियाने दिलेली जी माहिती आहे त्याच्यानुसार S&P 500 जे आहेत याच्यामध्ये ज्या कोणत्या कंपन्या आहेत त्याच्यातल्या 99.7% कंपन्यांचं एकूण ऑडिट किंवा एकूण कन्सल्टेशन जे आहे ते या बिग फोर कंपनीद्वारेच केलं जातं. आता सोशल मीडियावरती या कंपन्यांमधलं एकूण वर्क कल्चर जे आहे ते समोर येताना दिसतंय. आता जे वर्क कल्चर आहे त्याच्यामध्ये असं म्हणतायत की या बिग फोर मॅनेजर कंपन्या ज्या आहेत त्यांच्या इथलं फाउंडेशन बिलीफ्स काय आहेत, तर असं म्हटलेलं आहे की जे कोणी कर्मचारी आहेत तर त्यांना नावाने हाक नका मारू, तर त्यांना रिसोर्स असं म्हटलं पाहिजे. त्याच्यामुळं रिसोर्स हा शब्द जास्त वापरला जातो नावापेक्षा. दुसरा महत्त्वाचा तिथलं जे बिलीफ आहे ते म्हणजे काय, जर का एखादा प्रोजेक्टसाठी 10 कर्मचाऱ्यांची गरज असेल तर त्याच्याऐवजी फक्त 4 जणांचीच त्या ठिकाणी नियुक्ती करा. 4 जणांकडूनच ते सर्व काम जे आहे ते काढून घ्या. मग प्रसंगी अशा कर्मचाऱ्यांकडून जास्तीत जास्त तास काम करून घेण्याचं सुद्धा त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. जर का एखादा कर्मचारी 10 किंवा 11 वाजता रात्री ऑफिस सोडायच्या ऐवजी 6 किंवा 7 वाजता जर का तो ऑफिस सोडत असेल, याचा अर्थ असा आहे की त्या कर्मचाऱ्याकडे पुरेसं काम अलॉट झालेलं नाही. आणि जर का असे कर्मचारी 6 वाजता किंवा 7 वाजता ऑफिस सोडत असतील तर त्याला हाफ डे म्हणून सरळ सरळ घोषित करावं असं सुद्धा त्यांचा एक बिलीफ आहे. याच्यासोबतच जे नवीन इंटर्न, नवीन कर्मचारी कंपन्यांमध्ये येतात त्यांना अनरिअलिस्टिक टाईमलाईन द्यायच्या, म्हणजे एखादं काम करण्यासाठी जर का 10 दिवसाचा कालावधी लागत असेल तर हे मला पुढच्या 2 तासामध्ये पाहिजे किंवा पुढच्या 1-2 तासामध्ये पाहिजे असं सांगणं म्हणजे काय, तर त्यांच्याकडून मानव आहे ही अपेक्षा न करता रोबोट आहे अशा पद्धतीने अपेक्षा करणं, ह्याच्यातून कॅरेक्टर बिल्ड होतं असं त्यांनी एका पद्धतीचं मोटिवेशन त्यांना दिलेलं असतं. यासोबतच सॅटरडे नाईट किंवा जे काही त्यांचे विकेंड्स आहेत त्या दिवशी सुद्धा त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. आता जर का सॅटरडे नाईट असेल तर सॅटरडे नाईटपासूनच त्यांनी सोमवारी सकाळी त्याला नेमकं काय काम करायचं आहे, कोणकोणत्या मीटिंग्ज लागलेल्या आहेत, या सगळ्यांची तयारी करणं अपेक्षित आहे. आणि यासोबतच जे कर्मचारी आहेत, नवीन कर्मचारी जे जॉईन होतात त्यांना सिनियर्स किंवा मॅनेजर लेवलवरचे असे सांगायचा प्रयत्न करतात, हमारे जमाने में ऐसा नहीं होता था, हम क्या करते थे, म्हणजे आम्ही कशा पद्धतीने काम केलेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो या जेनझीच्या नवीन कर्मचाऱ्यांना. मग हे त्याच्यातून हे ठसवण्याचा प्रयत्न करतात की तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हार्डवर्किंग होतो. मग नवीन आलेले मुलं जे आहेत हे ठसवण्यासाठी अजून जास्त काम करतात की आम्ही सुद्धा तुमच्या इतकेच हार्डवर्किंग आहोत. जे ज्युनियर्स आहेत यांना अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जातं सिनियर्सकडून की त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण कंपनीसाठी म्हणावं तितकं करत नाहीये. यासोबतच कोणतंही काम त्यांना असाइन करताना त्याच्यासोबत अर्जंट हा शब्द जोडायचा, जेणेकरून त्या नवीन जॉईन झालेल्या कर्मचाऱ्यावरती सतत प्रेशर राहील. अशा पद्धतीने या बिग फोर कंपन्यांमध्ये काम केलं जातं आणि हे सर्व सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसते. अजून एक महत्त्वाचा विषय, जे आपले कलिग्ज आहेत किंवा सिनियर जे आहेत यांच्याविषयी भीती वाटायला पाहिजे, त्यांचा अनावश्यक आदर करायला पाहिजे, हेही त्या ठिकाणी नमूद केलेलं आपल्याला दिसून येते. मुळामध्ये हे सर्व ज्या गोष्टी आहेत, लगेच काम हवं आहे, सॅटर्डे नाईट्सला सुद्धा मंडे मॉर्निंगसाठीचं काम सांगणं, पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये काय करायचं हे आत्तापासून मागं लागणं, 2 दिवसामध्ये काम करायला सांगणं, याच्याविषयी हे कर्मचारी कोणीही काही बोलत नाही, तक्रार करत नाहीत. मुळामध्ये पॅकेजच इतकं दाबून मिळतं की याच्याविषयी तक्रार करत नाहीये. कंपनीची अपेक्षा अशी आहे की या कर्मचाऱ्याने 16 तास काम करावं, मीटिंग सुद्धा अटेंड कराव्या, वीकेंडचं पुढचं प्लॅनिंग जे आहे ते सुद्धा करत बसावं. आणि या सगळ्या गोष्टीमुळं या कंपन्यांमधला ॲट्रिशन रेट म्हणजे या कंपन्या सोडून जाण्याचं प्रमाण जे आहे ते 20 ते 22% आहे. भारतातील बहुसंख्य मल्टीनॅशनल कंपन्या जर का आपण बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी ओव्हरवर्क आहे आणि ओव्हरलोड सुद्धा आहे. कमीत कमी लोकांकडून जास्तीत जास्त काम करून घेतलं जातं आणि हे ओव्हरवर्क आणि ओव्हरलोड याच्यामध्ये भूतान, भारत आणि बांगलादेश हे पहिले 3 देश असल्याचं इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचं म्हणणं आहे. आता या बिग फोर कंपन्यांमध्ये जे काही टॉक्सिक कल्चर आहे, टॉक्सिक वर्क कल्चर आहे, हसल कल्चर जे आहे, हे फक्त भारतापुरतंच मर्यादित आहे का? तर तसं सुद्धा नाही. भारताच्या बाहेर सुद्धा अशाच पद्धतीने घटना घडलेल्या दिसून येतात. मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये स्पेनने या बिग फोर कंपन्यांवरती जवळपास 1.4 मिलियन युरो इतका फाईन लावलेला होता, कारण की त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना 16 तासापेक्षा जास्त काम एकाच दिवशी करायला लावलेलं होतं. यासोबतच अर्न्स्ट अँड यंगचा ऑस्ट्रेलियामधील एक कर्मचारी जे आहे ते कर्मचारी सिडनीमध्ये त्यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवरून या कामाच्या ताणामुळे पडलेला सुद्धा होता, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. म्हणजे काय, अर्न्स्ट अँड यंग जे आहे इथे जगभरामध्ये अशा घटना कुठं ना कुठं घडलेल्या दिसून येतात. आता पुण्यातील या घटनेवरती कंपनीचं नेमकं म्हणणं काय, तर अर्न्स्ट अँड यंगने जे काही स्टेटमेंट दिलेले त्याच्यानुसार अर्न्स्ट अँड यंग ग्लोबलची सदस्य कंपनी SR बॉटलीबॉयमधील लेखापरीक्षण विभागामध्ये यांना काम करत होती. तिची कंपनीतील कारकीर्द दुःखदपणे अचानक संपली, त्याच्यामुळं कधीही भरून न येणारी हानी झालेली आहे. तिच्या कुटुंबियांना आम्ही सर्वतोपरी सहकार्य करीत आहोत. तिच्या कुटुंबियांनी उपस्थित केलेले मुद्दे आम्ही अतिशय गंभीरपणे घेतलेले आहेत. भारतात EY सदस्य कंपन्यांमध्ये 1 लाख कर्मचारी कार्यरत असून त्यांच्या हिताला आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी हे म्हटलेलं जरी असलं तरी सुद्धा आपल्या सरकारनं हा संपूर्ण विषय खूपच गांभीर्याने घेतलेला आहे. या संदर्भात आपल्या इथल्या मंत्री महोदयांनी एक ट्विट केलेलं आहे आणि या एकूण घटनेवरती योग्य ती ॲक्शन घेणार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की deeply saddened by the tragic loss of Anna Sebastian Perayil, a thorough investigation into the allegations of an unsafe and exploitative work environment is underway. We are committed to ensuring justice and Labour Ministry has officially taken up the complaint. म्हणजे याच्याविषयी योग्य ती कारवाई केली जाईल, योग्य ती चौकशी केली जाईल आणि एकूणच त्या ठिकाणचं जे वर्क कल्चर आहे त्याच्याविषयीची सुद्धा माहिती घेतली जाईल. आता दुर्दैवानं भारतामध्ये या संदर्भातला कायदा नाहीये, म्हणजे कामाचे तास किती असायला पाहिजे याच्याविषयी काही कायदा नाहीये आणि मागे नारायण मूर्ती जे इन्फोसिसचे फाउंडर आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की नवीन तरुणांनी आठवड्यामध्ये 70 तासापेक्षा जास्त काम करायला पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. त्याच्यावरून त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा झालेली होती. आपण त्या संदर्भातला एपिसोड सुद्धा केलेला होता. इनफॅक्ट इतकं काम करणं खरं तर शक्य नाहीये, पण तरी सुद्धा त्यांनी तसं म्हटलं होतं. त्याच्या मागचा त्यांचा उद्देश वेगळा होता असं नंतर क्लॅरिफिकेशन सुद्धा आलेलं होतं. ऑक्टोबर 2019 मध्ये आपल्या इथल्या सुप्रिया सुळे जे आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट, त्यांनी एक विधेयक संसदेमध्ये आणलेलं होतं. ते म्हणजे right to disconnect, private member bill होतं, म्हणजे खासगी विधेयक होतं. तर वर्क लाईफ बॅलन्स असायला पाहिजे कंपनी कर्मचाऱ्यांसाठी, त्याच्यामुळं त्यांनी ते विधेयक आणलेलं होतं. आता ते विधेयक जे आहे हे अजूनसुद्धा लोकसभेमध्ये डिस्कशनला आलेलं नाही. फ्रान्स, बेल्जियम, इटली यांसारख्या देशांमध्ये राईट टू डिस्कनेक्ट हा अधिकार दिलेला आहे. फ्रान्स ही पहिली कंट्री अशी आहे की ज्यांनी 2017मध्येच राईट टू डिस्कनेक्ट म्हणजे कामाचे तास इतकेच, त्याच्यानंतर काम करणार नाही असा अधिकार कर्मचाऱ्यांना दिल्याचं दिसून येत आहे. यासोबतच मागच्या महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने सुद्धा अशाच पद्धतीचा कायदा आणलेला आहे. त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना कामाचे तास संपल्यानंतर कंपनीतून येणारा कोणताही फोन किंवा ईमेल याला उत्तर देणं बंधनकारक नसल्यासंदर्भातला कायदा आणलेला आहे. आता हा कायदा कोणासाठी आहे? ज्या कंपन्यांमध्ये 15पेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत त्याच्यापेक्षा जर का कमी कर्मचारी असतील तर त्याची अंमलबजावणी ऑगस्ट 2025 पासून होणार आहे. आता बघा, मॉडर्न लाईफस्टाईल आपल्या इथं आलेली आहे. सगळ्यांना नोकरी लागल्या लागल्या पहिल्यांदा चांगला मोबाईल घ्यायचा आहे, चांगली गाडी घ्यायची आहे. पगार किती आहे याचा विचार न करता मोठ्या प्रमाणात खर्च प्रत्येकाला करायचा आहे. मग याच्यासाठी किंमत जी आहे ती त्यांना चुकवावीच लागते. मग किंमत काय आहे, पगार किती आहे याचा विचार केला जात नाही. मग अनहेल्दी डाएट जो आहे तो केला जातो, भरपूर तास एकाच ठिकाणी बसून काम केलं जातं आणि झोपेचा सुद्धा त्याच्यामध्ये बळी द्यावा लागतो. या सगळ्या गोष्टींमध्ये होतंय काय, ज्या ठिकाणी 7 ते 8 तासाची झोप आवश्यक होती त्याच्याऐवजी 4 ते 5 तासाची झोप मिळते आणि मग नंतरच्या आयुष्यामध्ये obesity, diabetes, hypertension, heart attack किंवा इतर स्ट्रोक्स ह्या सगळ्या व्याधी मागं लागतात आणि एकूणच आयुष्य जे आहे ते कमी होतं. पण पगार मिळत असतो म्हणून कोणीही या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आपल्या गरजा पूर्ण होत आहेत म्हणून कोणीही या गोष्टीकडे लक्ष देत नाही. पैसे at the cost of what या गोष्टींची विचार करण्याची वेळ या घटनेच्या निमित्ताने परत एकदा आलेली आहे आणि कंपन्यांना सुद्धा त्यांच्या इथलं वर्क कल्चर जे आहे त्याच्याविषयी विचार करण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.